Hello friends, welcome back to minivlog.
आलो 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 आलो.
मला रोज सकाळी उठताना असं वाटतं की मी आठ वाजता उठायला पाहिजे, म्हणून मी रोज देवाला विनवणी करते की मुलांची पण सुट्टी पाहिजे आणि यांची पण सुट्टी पाहिजे. पण पण आज क्रिसमसच्या मुलांच्या सुट्ट्या आणि यांची सुट्टीमुळे ना माझा आराम हराम होऊन गेला आहे. त्याच्यामुळे असं वाटतं मी पाच वाजता उठेल, पण सुट्टी मुलांना पण नको आणि यांना पण नको.
तू जिथं बाप राहणार तिथं तुम्ही राहतच नाही डायरेक्ट.
वटार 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 वटार.
ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक.
ऋषी मिश्रा ना.
तू कॅमेरा कुठे चालला का?
गंगूबाई गु खाते. हाँ, वही लगता है.
रोज एवढं किटकिट बंद राहतं आणि यांना सुट्टी नसल्यावर रोज एवढं किटकिट चालू असेल म्हणजे देवा रोज स्कूल कर आणि ड्युटी पण नवऱ्याची रोज लाव. कंटाळा आला पूर्ण मला. हे आवर ते आवर, चहा ठेव, नाश्ता कर, काय बाबा दिवसभर चालू तोंड चालू बोल. तर बाय सगळ्यांना. आता आम्ही चाललोय चारमिनारमध्ये, तर चारमिनारचा पण व्हिडिओ टाकेन. बाय.